हैदराबादमधला एक असा बंगला की ज्या बंगल्यामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी मृत्यूनंतर म्हणजे चक्क मेल्यानंतर सुद्धा एकत्र राहत आहेत. मंडळी, तुमचा सुद्धा विश्वास बसणार नाही. अशा प्रकारची अक्षरशः थरकाप उडवून टाकणारी ही स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, खरं तर मरण पावलेला माणूस परत कधीही कोणाला दिसत नाही, परंतु ही स्टोरी अशी आहे की त्या बंगल्यामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी चक्क मेल्यानंतर सुद्धा आजही लोकांना दिसत आहेत. मंडळी, खरं तर त्या बंगल्यामध्ये भर दुपारी दिवसासुद्धा कोणाचं जायचं धाडीच नाही, रात्रीचा तर विषय बाजूला सोडा. मंडळी, चर्चेत असणारा तो बंगला आणि त्या मुलाची आणि त्या मुलीची स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये लगेच मी तुम्हाला सांगतो. मंडळी, नंदिनी नावाची ती एक सुंदर मुलगी फार हुशार होती. मंडळी, तिची जी घरची परिस्थिती होती ती घरची परिस्थिती सुद्धा अत्यंत श्रीमंत होती. शेतीवाडी होती, बंगला, गाडी सगळं काही होतं. शिवाय तिचे जे वडील होते ते वडीलही एक प्रतिष्ठित माणूस होते. राजकीय पुढाऱ्यांसोबत त्यांचं उठणं बसणं असायचं. हायफाय दोन ठिकाणी बंगले होते. एक बंगला पडीक होता. मंडळी, त्याच ठिकाणी त्या नंदिनीसोबतचा हा प्रसंग आणि तिचं एका मुलावरती प्रेम जुळतं. मंडळी, ती जी नंदिनी आहे त्या नंदिनीचं गावामध्येच असणाऱ्या राज नावाच्या एका मुलासोबत ओळख होते. त्या ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये होतं आणि कालांतरानं त्या मैत्रीचं रूपांतर गोड प्रेमामध्ये होतं. मंडळी, नंदिनी आणि तो राज यांनी मनाशी ठरवलेलं की आपण लग्न करायचं. मंडळी, तुम्हाला एक प्रसंग सांगतो. ती जी नंदिनी आहे तिच्या भावाचं लग्न असतं आणि तिच्या त्या चुलत भावाच्या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये हा जो राज आहे हा त्या ठिकाणी लाइटिंग वगैरे बल्ब लावायचं काम करत होता. मंडळी, कारण त्या ठेकेदाराच्या हाताखाली तो मंडपवाल्याच्या हाताखाली कामाला आलेला होता. मंडळी, राज जो आहे हा अतिशय गरीब घरचा पोरगा होता आणि तो इलेक्ट्रिशियनचं काम करायचा. घरामध्ये लाईट जोडणे, बल्ब, फॅन जोडणे, सगळी काही वायरिंग घरगुती करणे हे तो काम करत होता. मंडळी, तो जो राज आहे तो राज आता या नंदिनीच्या चुलत भावाच्या लग्नामध्ये जे काही संध्याकाळचं डेकोरेशन आहे ते ते करण्यासाठी बल्ब लाईट बसवण्यासाठी आला. मंडळी, अजूनच या नंदिनीची आणि राजची जवळीक वाढली आणि त्यांच्यामध्ये बोलणं होऊ लागलं. त्या दोघांचं एकमेकांवरती जीवापाड प्रेम जुळलं. मंडळी, नंतर लवकरच आला गणेश उत्सव, म्हणजे गणपती बसले आणि त्या गणपतीच्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी राज हा मुख्य होता. त्या गणपतीची सगळी लाइटिंग वगैरे बल्ब जोडणे सगळं काही काम त्याला जमत होतं. मंडळी, त्याच ठिकाणी गणपती बाप्पाच्या साक्षीनं त्या दोघांनी ठरवलं की आपण लग्न करायचं.
संध्याकाळची वेळ होती आणि त्यावेळी हा जो राज आहे आणि ही जी नंदिनी आहे यांची त्या गणपतीच्या त्या ठिकाणी मंडळाच्या ठिकाणी गाठभेट झाली. दोघेजण थोडेसे एकांतामध्ये गेले, त्यांच्यामध्ये चर्चा झाली. त्या दोघांनी भविष्याबद्दलची सगळी काही स्वप्न रंगवली आणि एकमेकांचा हात हातामध्ये त्याच ठिकाणी घेतला आणि ठरवलं की आयुष्यभर एकमेकांची साथ सोडायची नाही, आपण लग्न करायचं. या गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं, या गणपती बाप्पाच्या साक्षीनं एकमेकांनी वचन एकमेकांना दिले. मंडळी, सगळं काही झालं, परंतु ही जी गोष्ट आहे ही त्या नंदिनीच्या वडिलांना समजली. काही पोरांमार्फत किंवा काही तरी ही बातमी सगळीकडे पसरली. तर नंदिनीच्या वडिलांना मात्र फार राग आला. मंडळी, दुसऱ्या दिवशी वडील घरामध्ये होते. बाहेर असणाऱ्या नंदिनीला त्यांनी आवाज दिला, नंदिनी बेटा, थोडंसं आतमध्ये ये. नंदिनी ते दार बाजूला लोटून आतमध्ये गेली. बघते तर काय, वडिलांचा चेहरा रागाने लालबुंद झालेला होता. त्यांनी नंदिनीला जवळ बोलवलं, नंदिनी बेटा, तू इकडे ये, मला सांग त्या राजसोबत नेमकं तुझं काय चक्कर चालू आहे? माझी प्रतिष्ठा, माझी इज्जत तू धुळीस मिळवायची ठरवली आहेस का? मंडळी, खाड करणं त्या बिचाऱ्या मुलीच्या कानाखाली तिच्या वडिलांनी वाजवली. मुलगी हुंदके देत रडू लागली. अक्षरशः ते रागाने लालबुंद झालेले वडील उभे राहिले. हाताने आपल्या मुलीचे केस घट्ट धरले आणि अजून एक झापड तिच्या कानाखाली मारली. त्या क्षणाला मुलगी आडवी झाली त्या फरशीवरती आणि हुंदके देऊन रडू लागली. मंडळी, तो जो बाप आहे त्या नंदिनीचा बाप बाहेर आला, दरवाजा बंद केला. मंडळी, थोडा वेळ गेला. आता मात्र सायंकाळ होत आलेली. सायंकाळच्या सहा ते साडेसहा वाजलेल्या. मंडळी, नंतर दरवाजा उघडण्यात आला. नंदिनी तिथेच कोपऱ्यामध्ये बसून रडत होती. त्या नंदिनीचा चुलता आणि चुलत भाऊ आणि हे वडील तिघेजण आले. मंडळी, त्या भावानं नंदिनीच्या हाताला धरलं आणि फरफटत तिला घरामधून बाहेर ओढलं. बाहेर चारचाकी गाडी त्यांची उभी होती. त्या गाडीमध्ये त्यांनी नंदिनीला बसवलं आणि मंडळी, तो काळोख पडू लागला होता, अंधार पडू लागलेला होता आणि त्यांनी त्या नंदिनीला भरधाव वेगानं त्या गाडीमधून घेऊन जाऊ लागले. मंडळी, रात्र होऊ लागलेली होती. ती गाडी हैदराबादमधून बाहेर पडली आणि बाहेरच एक ठिकाणी त्यांचा स्वतःचा बंगला होता. खरं तर त्या बंगल्यावरती कोणी राहत नव्हतं, परंतु त्यांची एक पडीक पडीक अशी इस्टेट, पडीक अशी आठवणीची प्रॉपर्टी म्हणून तो बंगला तसाच होता. मंडळी, त्याच ठिकाणी त्या बंगल्याच्या समोर जाऊन ती गाडी उभी राहिली. त्या गाडीमध्ये हुंदके देत रडणाऱ्या त्या नंदिनीला बाहेर ओढण्यात आलं. आता मला नेमकं इकडं का आणलेलं आहे हे त्या नंदिनीला समजत नव्हतं.
मंडळी, तो जो भाव आहे त्या भावानं आणि वडिलांनी तिच्या हाताला धरलं आणि त्या जिन्यावरून फरफटत त्या बंगल्याच्या वरच्या मजल्यावरती नंदिनीला नेलं. जो हॉल होता त्या हॉलचा दरवाजा बापाने लोटला, भावाने फरफटत त्या हॉलमध्ये नेलं आणि अक्षरशः मंडळी तिला ते सगळे विचारू लागले की तुला त्या राजसोबत राहायचंय ना, तुला त्या राजसोबत लग्न करायचं आहे का, बोल बोल असे वडील तिला विचारत होते. मंडळी, तेवढ्यात भावाने कमरेला असणारा बेल्ट काढला आणि सपकन त्या नंदिनीवरती मारला. मंडळी, ती नंदिनी किंचाळली, ओरडली. त्या भावाच्या हातामधला बेल्ट वडिलांनी हिसकावून घेतला आणि वडीलही बेदम त्या नंदिनीला मारू लागले. अक्षरशः अंगावरती वळ येईपर्यंत ती किंचाळत होती, हुंदके देत रडत होती. आणि तेवढ्यात मंडळी तेवढ्यात तेवढ्यात त्या वडिलांनी नंदिनीच्या केसाला धरलं आणि त्या मौशार फरशीवरून तिला ओढत दुसऱ्या बाजूला नेलं. वरून काहीतरी ओलसर दोन थेंब तिच्या अंगावरती पडले. वडील म्हणाले, नंदिनी वर बघ, वर बघ. अक्षरशः मंडळी जेव्हा त्या नंदिनीनं वर बघितलं तेव्हा धक्काच बसला. कारण वरती छताला त्या राजला त्याने उलटं टांगलेलं होतं, उलटं लटकावलेलं होतं आणि इतकं बेदम मारलेलं होतं. अक्षरशः तो बेशुद्ध अवस्थेमध्ये रस्सीनं त्याला उलटं टांगलेलं होतं आणि त्याच्या तोंडामधून आणि राका नाकामधून रक्ताचे थेंब खाली पडत होते. मंडळी, तेवढ्यातच तेवढ्यातच त्या नंदिनीच्या भावाने चाकू काढला आणि तो वरती असणारा दोर ज्या दाव्यानं त्या नंदिनीच्या त्या राजला बांधलेला आहे तो दोर कापला. धपकन राज खाली पडला. मंडळी, बेशुद्ध अवस्थेमध्ये असणारा तो मुलगा आणि ते वडील बोलत होते की बोल, तुला ह्याच्यासोबत लग्न करायचं आहे का, कर आता याच्यासोबत लग्न. मंडळी, तो मुलगा थोडासा शुद्धीवरती येत होता, तडफडत होता आणि त्याचं लक्ष होतं नंदिनीकडे. अक्षरशः मंडळी त्याही त्याही राजला त्याने बेल्टनं इतकं बेदम मारलं. मंडळी, त्याची शुद्ध पूर्ण हरपली. पांढरे झालेले डोळे फक्त त्याचे थोडेसे हलत होते आणि अंग थरथर थरथर कापत होतं. मंडळी, तो जो नंदिनीचा भाव आहे त्याने लाथाबुक्क्याने त्या राजला परत अजून मारलं, त्याला उठवून बसवलं. मंडळी, त्याची जी बोटं आहेत तो अधूनमधून तो शुद्धीवरती यायचा तेव्हा त्याची जी हाताची बोटं आहेत ते फरशीवरती ठेवायची आणि दगडाने हाताची बोटं ठेचायचे. मंडळी, तो ओरडायचा प्रयत्न करायचा परंतु कंठामधून शब्द फुटत नव्हता, तो बेशुद्ध अवस्थेमध्ये जायचा. आणि नंतर मात्र ते नंदिनीला सांगत होते की नंदिनी, तुला याच्यासोबत करायचंय का लग्न, असं म्हणून वडील परत बेल्टने त्या नंदिनीला मारत होते. नंदिनी लगेच सपका मारताच ओरडत होती, किंचाळत होती, परंतु तिचा स्वतःचा बाप मंडळी त्याच्या पायामधली चप्पल काढत होता.
आणि आपली मुलगी ओरडू नये म्हणून त्या मुलीच्या तोंडामध्ये चप्पल दाबत होता आणि तिला सपासप ते सगळे मारत होते. मंडळी, तिचा जो प्रियकर आहे, तिचा जो राज आहे, ज्याच्यासोबत तिनं वचन दिलेलं होतं, त्यांनी एकमेकांशी असं ठरवलेलं होतं की आयुष्यभर एकमेकांची साथ सोडायची नाही. मंडळी, तोच राज तिच्या पुढं होता. ती रडत होती आणि ते तिला विचारत होते की तुला ह्याच्यासोबत लग्न करायचं आहे ना? मंडळी, तो जो नंदिनीचा भाव आहे त्यानं बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेल्या तिच्या त्या राजची पॅन्ट काढली, त्याच्या अंगावरचे कपडे काढले आणि अक्षरशः मंडळी त्यानं खिशामधून चाकू काढून त्या चाकूने त्या राजचा जो प्रायव्हेट पार्ट ज्याला म्हणतो गुप्तांग, तर ते गुप्तांग कापून नंदिनीच्या पुढे फेकले. नंदिनी किंचितशी धावली त्या त्याच्या भावावरती आणि बोलली, पागल आहेस का, काय करतोयस तू? तेवढ्यात वडिलांनी सपकन बेल्टने त्याच्यावरती. मंडळी, नंदिनी किंचाळली, नेमकं चाललंय काय तिला काही समजत नव्हतं. ती घडा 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 लोळू लागली, रडू लागली. मंडळी, तो जो राज आहे तो मात्र आता एकदम शांत पडलेला होता, परंतु त्याचा जीव मात्र जात नव्हता. त्याची नजर त्या नंदिनीवरती खिळून राहिलेली होती. एवढं सगळं मारूनही हा मरलेला आहे का हे बघण्यासाठी ते त्याच्या छातीवरती कान द्यायचे. नंदिनी रडतच होती, परंतु त्या राजच्या छातीवरती ते कान द्यायचे आणि बघायचे तर त्याचं हृदय धडधडत होतं, परंतु तो मरत नव्हता. एवढं मारूनही हा कसा काय मरत नाही? मंडळी, त्या रूममध्ये, त्या हॉलमध्ये वायर होते, लाईटची केबल त्यांनी काढली, वायरी सवळल्या त्या राजच्या भोवती गुंडाळल्या आणि बोर्डमध्ये त्या वायरी जोडून त्यांनी करंट त्या दिला राजला. आणि त्याच ठिकाणी जसं त्यांनी बटन दाबलं, लगेच त्या वायरीमधून धूर निघू लागला आणि वायर बस्ट होऊन तुटली. मंडळी, त्यांनी बटन बंद केलं आणि आता मात्र राज मारला याची त्यांना खात्री झाली. मंडळी, त्या बापानं बाजूला रडत बसलेल्या स्वतःच्या पोरीला लाथ मारली आणि बोलला, याच्यासोबत याच्यासोबत तुला राहायचंय ना कायमस्वरूपी, आता इथे तू याच्यासोबत कायमचं राहा, असं म्हणून मंडळी ते त्या घरामधून बाहेर पडले आणि बाहेरून दार बंद केलं आणि ते सगळेजण तिथून निघून गेले. ती जी नंदिनी आहे ती बाजूला पडलेल्या राजला त्याच्या छातीला कान देऊन ऐकत होती की त्याची छातीची धडधड होतीये का, तो जिवंत आहे का. परंतु मंडळी, सगळं काही संपलेलं होतं. तो राज आता मरण पावलेला होता. मंडळी, रक्ताचा सडा खाली पडलेला होता, कारण त्याला जेव्हा उलटं टांगलेलं होतं तेव्हा त्या राजच्या तोंडावाटे नाकावाटे सगळं काही रक्त पडलेलं होतं. चाकूने सुद्धा सापासप त्याच्यावरती वार केलेले होते.
मंडळी, त्याच ठिकाणी त्या रात्री नंदिनी त्याच खोलीमध्ये होती, कारण तिचे घरचे ते दार बंद करून घरी निघून गेलेले होते. आता मात्र मंडळी दुसरा दिवस उजाडला. या नंदिनीच्या पोटामध्ये अन्नाचा कणही नव्हता. ती बिचारी तिथंच होती. ते जो राज आहे ते राजचं जे शरीर आहे ते सडलेलं शरीर आता मात्र त्याचा वास, त्याची दुर्गंधी सुटू लागलेली होती. त्या फरशीवरती पडलेले ते रक्त, ते रक्त सुद्धा काळसर झालेलं होतं. मंडळी, तो दिवस अख्खा दिवस त्याच ठिकाणी नंदिनी होती. दुसरा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशी कोणीही तिथं आलं नाही. मंडळी, तीही नंदिनी तशीच तिथं बसून होती. मात्र संध्याकाळच्या वेळी दरवाजा वाजला, दरवाजा उघडला आणि बाहेरून ते जे कोण तिच्या घरचे आहेत तर ते आलेले होते. तिचा भाऊ, तिचे वडील आणि तिचा चुलता, ते तिघेजण तिथं आलेले होते आणि तिला बोलत होते, राहायचंय ना याच्यासोबत, राहा अजून इथंच, आम्ही जातो आता परत माघारी. आणि तो जो बाप आहे तो बाप आला, त्या मुलीला आपल्या हाताला धरलं. तो जो भाऊ आहे तो भाऊ आपल्या कमरेचा बेल्ट काढू लागला आणि त्याचा मारायला तिच्या अंगावरती धावू लागला. परंतु तो बाप बोलला, नाही आता हिला मारू नको, हिला आपण घरी नेऊया आणि लवकरच हिचं लग्न करून टाकूया. मंडळी, त्यांनी तिला बाहेर आणलं, बाहेर आणलं, गाडीमध्ये बसवलं आणि परत दरवाजा बंद केला. ते सगळेजण गाडीमधून घेऊन तिला तिच्या घरी ते घेऊन आले. मंडळी, ज्या ठिकाणी ते राहत होते त्या ठिकाणी आले. सगळे काही शांत होते आणि नंदिनी ही आता मात्र ओरडत नव्हती, कुणाला काही बोलत नव्हती, गुपचूप त्या गाडीमध्ये बसलेली होती. ती गाडी येऊन त्यांच्या घरी थांबली आणि त्या ठिकाणी नंदिनीला त्यांनी गा त्या गाडीमधून खाली उतरवलं आणि तिच्या आईच्या सुपूर्द केलं. तिच्या आईनं तिला हाताला धरून आतमध्ये नेलं, तिला साबणाने आंघोळ वगैरे घातली आणि त्याच्यानंतर तिचे केस वगैरे कोरडे केले, तिला पावडर वगैरे लावली, मेकअप केला. मंडळी, एवढं सगळं करून नंदिनी अजिबात काहीच बोलत नव्हती आणि नंदिनीला त्यांनी नंतर जेवायला दिलं. मंडळी, नंदिनीनं जेवणही केलं. त्या सगळ्यांना प्रश्न पडला की आपण एवढं सगळं काही केलं, त्या राजला एवढं मारून टाकलं, ही जी नंदिनी आहे हिलाही आपण मारहाण केलं, परंतु हिच्यामध्ये काहीच बदल नाही. ती एकदम शांत होते. आणि नंतर तिचं जेवण वगैरे झाल्यानंतर तिच्या त्या खोलीमध्ये तिला झोपायला सांगितलं. ती मुलगी त्याच ठिकाणी झोपली. मंडळी, आत्ता मात्र सायंकाळ झाली, सायंकाळ झाली, सायंकाळचे अकरा वाजले, अंधार काळा कुट्ट पडलेला होता. आणि त्यावेळी मात्र ज्या खोलीमध्ये नंदिनी झोपलेली होती त्या खोलीमधून काहीतरी आवाज आला. मग ते आवाज कोणाच्या तरी बोलण्याचा आवाज येत होता, म्हणून तिचे वडील हे बाहेर आले आणि ऐकू लागले. त्या दरवाजाला कान देऊन ऐकू लागले तर कोणाचा तरी बोलण्याचा आवाज येत होता. त्याने दरवाजा दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु दरवाजा आतून बंद होता. ती नंदिनी कोणासोबत तरी बोलत होती. खरं तर मंडळी, त्या रूममध्ये अजिबात कोणी नव्हतं, परंतु ती नेमकी बोलते कोणासोबत. त्या वडिलांनी तिच्या त्या नंदिनीच्या आईला, चुलत्याला आणि भावालाही बोलावून घेतलं. मंडळी, तिचा जो धाकटा भाऊ होता तो धाकटा भाऊ आणि तो चुलता ते त्या ठिकाणी आले आणि त्यांनी ठरवलं की आता नंदिनीला आपण आवाज द्यायचा. त्यांनी दरवाजावरती परत जोराने थाप मारायला सुरुवात केली, परंतु नंदिनी दरवाजा उघडत नव्हती. ते बोलल्याचाच आवाज येत होता आतमधून. मंडळी, नंतर काही वेळानं आतून नंदिनीनं दरवाजा उघडला आणि हे आतमध्ये गेले वडील. बघतायत तर काय कोणीच नाही. ते बोलत होते, त्याचे नंदिनीचे वडील बोलत होते, नंदिनी बेटा कोणासोबत बोलत होती तू? मंडळी, नंदिनी मोठमोठ्याने हसू लागली. वडिलांना समजेना की झालंय काय. तेव्हा ती बोलली की माझा राज, माझ्या राजसोबत बोलत होते. आणि तुम्हाला वाटलं असेल दोन दिवस तुम्ही मला त्या तिकडे त्या पडक्या बंगल्यामध्ये कोंडून आलात, मी एकटीच होते, मी एकटी तिथं नव्हते, माझा राज माझ्यासोबत होता, तो माझा माणूस होता, तो माझ्या तिथे दोन दिवस माझ्यासोबत होता आणि आजही इथं या खोलीमध्ये राज मला भेटायला, मला बोलायला आलेला आहे. तुम्हाला नाही दिसणार ते, राज नाही तुम्हाला दिसणार. वडील गोल गोल फिरून त्या खोलीमध्ये बघत होते तर तिथे कोणीच नव्हते. आता मात्र त्यांना समजलं की हिच्या डोक्यावरती काहीतरी परिणाम झालाय, कारण राजला तर त्यांनी मारून टाकलेलं होतं आणि राज कसा इथं येईल. तेही हसू लागले, परंतु नंदिनी मात्र अजून मोठ्याने हसू लागली आणि बोलली, तिच्या वडिलांना बोलली की माझ्या राजला राजला दादानं, मोठ्या दादानं एवढं मारलं, इतका हाल हाल करून त्या दादानं माझ्या त्या राजला मारलं आणि आता बघा माझा राज दादाचा पण बदला घेईल, घेतला असेल बदला, माझ्या राज त्या दादाला सुद्धा सोडणार नाही, त्याला सुद्धा मारला असेल, बघा तुम्ही तिकडे जाऊन, माझा राज तिकडेच गेलाय. मंडळी, ते जे आहे त्यांना काय होतंय काही समजलं नाही. ते बाहेर आले, सगळेजण बाहेर आले, नंदिनी ही त्यांच्यासोबत पाठीमागे हसत बाहेर आली. मंडळी, तिचा जो चुलत भाऊ होता, मोठा भाऊ, त्याचं नुकतंच लग्न झालेलं होतं. मागाशी कसं तुम्हाला सांगितलं की त्याच्या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये वगैरे राजचं आणि तिचं बरंच बोलणं झालेलं होतं. मंडळी, त्या मोठ्या भावाच्या खोलीमध्ये ते गेले, त्याने दरवाजा ढकलला आणि बघतायत तर काय मंडळी, सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली, सगळ्यांचा थरकाप उडाला की नंदिनीनं जसं बोललं होतं तसंच घडलं की त्या बेडवरती तिचा जो मोठा भाऊ आहे त्याचा अर्धवट गळा चिरलेल्या अवस्थेमध्ये तो पडलेला होता आणि त्याची जी नुकतीच लग्न झाली म्हणजे त्याची जी बायको आहे तर ते बाजूला थर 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 कापत होती. अक्षरशः ती बेशुद्ध पडल्याच्या अवस्थेत होती, फक्त तिचं अंग थरथरत होतं, ती काहीही बोलू शकत नव्हती. त्यांनी बघितलं तर छताला असणारा जो पंखा आहे तर तो पंखा सटकून तुटून तो पंखा खाली पडलेला होता आणि त्या पंख्याच्या फिरत्या पंख्याच्या पात्यानं तिच्या त्या भावाचा गळा मात्र चिरलेला होता आणि तो त्या ठिकाणी मरण पावलेला होता. आता मात्र नंदिनीकडे सगळेजण बघत होते तर नंदिनी आता दूरवरती गेलेली होती आणि अजून नंदिनी हसत होती आणि बोलत होती, घेतला ना माझ्या राजनं बदला, घेतला ना राजनं बदला, आता तुम्हाला सुद्धा राज असं सोडणार नाही, तुम्हीही माझ्या राजचे फार हाल केलेत, किती विचित्र पद्धतीनं त्याला मारले.
तो तुम्हालाही सोडणार नाही. ती हसायची, अधूनमधून रडायची आणि ती नंदिनी मात्र अजून दूरवरती गेली, त्यांना ती अजिबात दिसली नाही. आता नंदिनी तिथून पळून गेलेली होती. बघा मंडळी, हे सगळं काही कसं घडलं असेल. आणि जाताना अजून नंदिनी बोलली होती की तुमचा सुद्धा बदला राज घेईल, तुम्हाला सुद्धा तो जिवंत सोडणार नाही. बघा मंडळी, दुसरा त्याच दिवशी नंतर दिवस उजाडला आणि तो जो नंदिनीचा भाऊ आहे त्या भावाचा अंत्यसंस्कार करायला लोक वगैरे सगळी जमली. सगळा टाहो रडारड सगळी सुरू झाली. छताचा पंखा तुटल्यामुळं त्याचा मृत्यू झाला असं सिद्ध झालं. परंतु ही मात्र आतली गोष्ट त्यांनी पाहुण्या रावळ्यांना कोणाला सांगितली नाही. मंडळी, तो राज आहे त्याचं सगळं काही झालं. नंतर सात आठ दिवस निघून गेले, सगळे आपापल्या कामावरती पूर्वीसारखे लागले. ही मात्र नंदिनी घरामध्येच बसून असायची आणि एकदम वेड्यासारखं बोलायची, हसायची आणि बोलायची की माझा राज तुमचा सुद्धा बदला घेईल. मंडळी, आता तिच्या डोक्यावरती काहीतरी परिणाम झालेला आहे म्हणून तिच्या वडिलांनी आणि तिच्या चुलत भावाने, जो तिचा धाकटा भाऊ होता चुलत, त्याने त्यांनी त्या नंदिनीला एका हॉस्पिटलमध्ये नेलं, एका डॉक्टरकडे नेलं. तेव्हा त्या डॉक्टरनं तपासणी केली आणि सगळे रिपोर्ट अगदी नॉर्मल आले. तो डॉक्टर बोलला की हिला काही झालेलं नाही, थोडासा काहीतरी मानसिक धक्का बसलेला आहे, होईल व्यवस्थित, मी हिला काहीतरी गोळ्या लिहून देतो. मंडळी, तिला परत घरी आणण्यात आलं आणि तिचे वडील बोलत होते की काही दिवसामध्ये ही होईल व्यवस्थित आणि आता हिचं लवकरच आपण लग्न वगैरे लावून देऊया. झालेलं सगळं काही झालं. परंतु मंडळी, नंतर असं काही घडलं की तिचा जो चुलत भाऊ होता मोठा, तो मरण पावलेला भाऊ, त्याचा आता दहावा वगैरे काहीतरी कार्यक्रम असतोय, तो तो कार्यक्रमासाठी त्या घरचे सगळेजण जाऊ लागले आणि नंदिनी एकटीच मात्र त्या नंदिनीला बाहेर माणसात कुठून यायचं म्हणून त्यांनी खोलीमध्ये ठेवलं आणि बाहेरून कुलूप वगैरे लावलं आणि ते सगळेजण त्या गाडीमधून कार्यक्रमासाठी त्या दहाव्याच्या वगैरे जाऊ लागले. मंडळी, जात असताना एका नाल्यावरती अशा जिथं कुठेही लोकवस्ती नाही अशा ठिकाणी गेल्यानंतर अचानकपणे त्यांच्या गाडीने पेट घेतला. मंडळी, ती जी सी एन जी गाडी होती आणि पेट्रोल पेट्रोल आणि सी एन जी या दोन्ही गोष्टीवरती ती गाडी चालत होती. त्या गाडीने पेट घेतला. तो भडका इतका मोठा होता की त्याच्यामधून कोणीच वाचलं नाही. ते सगळे लोक तिच्या घरचे त्याच्यामध्ये जळून खाक झाले. मंडळी, नंतर ते गाडी वगैरे विजली. परंतु इकडं नंदिनीचं नेमकं काय झालं तर ती जी नंदिनी आहे त्याच रात्री त्याच रात्री त्या ठिकाणाहून गेली, पळून गेली. ती थेट ज्या ठिकाणी तिचा जो प्रियकर होता, राज होता, त्याला ज्या ठिकाणी मारलं होतं त्या ठिकाणी गेली. आणि मंडळी, अक्षरशः तिच्या डोक्यावरती परिणाम झाला असेल किंवा काय असेल तर त्याच ठिकाणी त्या वरच्या मजल्यावरती असणाऱ्या त्या उघड्या खिडकीमधून तिनं उडी टाकून त्याच ठिकाणी तिनंही स्वतःला संपवलं. आणि असं त्यांचं ते अतूट प्रेम होतं. मंडळी, ह्याच्यामधून जे काही घडलं ते मात्र भयंकर होतं.
मंडळी, खरं तर एकदा मरण पावलेला, एकदा मेलेला माणूस परत कधीच दिसत नाही आणि रात्री अपरात्री जर दिसला तर त्याला आपण भूत असे म्हणतो. आणि मंडळी, हे सगळं काही असंच होतं, असाच काहीतरी प्रकार होता. आणि त्या बंगल्यामध्ये आजही दिवसासुद्धा जायची कोणाची हिंमत होत नाही. खरं तर असं म्हटलं जातं की तो मुलगा आणि ती जी मुलगी आहे तर ती आजही त्या बंगल्यामध्ये आहेत. मंडळी बघा, मरण पावलेला माणूस, असं म्हणतात की माणूस मेला म्हणजे त्याचा आत्मा मरत नसतोय आणि जो आत्मा, जो अतृप्त आत्मा इथेच सगळे काही भटकत असतोय आणि त्या अतृप्त आत्म्यालाच आपण भूत असे म्हणतो. आणि तो अतृप्त आत्मा किंवा तो जो मुलगा आहे त्याचा जो आत्मा आहे त्याने या सगळ्या कुटुंबाचा जीव घेतला. बघा मंडळी, ही घटना कशी घडली की तिचा जो चुलत भाऊ आहे तर त्याचं नवीन लग्न वगैरे झालेलं होतं आणि त्याच्या रूममध्ये त्याच्या बायकोसोबत तो असताना छताला फिरणारा जो पंखा आहे तो छताचा पंखा निसटून त्याच्या गळ्यावरती पात गेला आणि अर्धा गळा त्याचा चिरून तो त्या ठिकाणी मरण पावला. शिवाय मंडळी, बाकीचे तिच्या घरचे ज्यांनी त्या राजला हाल हाल करून ते विचित्र पद्धतीनं मारलेलं होतं ना, ती माणसं तिच्या त्या भावाच्या दहावीच्या वगैरे कार्यक्रमाला जात असताना त्या गाडीचा स्फोट होऊन त्या सी एन जीनं पेट घेऊन ते सगळे काही त्या गाडीमध्येच मरण पावले. बघा मंडळी, बदला बदला, एकदा मरण पावलं ना माणूस, आपण म्हणतोय परत त्याचं सगळं काही संपलं, परंतु त्याचा तो आत्मा जिवंत असतोय. आणि जर एखाद्याला तुम्ही असा हाल हाल करून विचित्र पद्धतीनं मारत असाल ना, त्याचा आत्मा तुमचा बदला नक्कीच घेईन, तुम्हाला सुखाने जगू देणार नाही. मंडळी, त्या मुलाला त्या विचित्र पद्धतीनं मारलं आणि बघा मंडळी, नंतर त्याच्या आत्म्यानं यांच्यासोबत घेतलेला हा सगळा काही बदला कशा पद्धतीनं त्या घरामध्ये त्या फिरत्या फॅनला, फॅन जो आहे तो फॅन खाली पडून अर्ध्या रात्री तिच्या भावाचा मृत्यू झाला. त्या फॅनच्या पात्यानं त्याचा गळा छाटला गेला. आणि इकडं मात्र दुसरीकडे परत दहा दिवसानंतर त्याच्याच दहाव्याला जात असताना त्या घरामधली ती माणसं त्या गाडीचा जाळ, त्या गाडीचा स्फोट होऊन सगळी मरण पावली. बघा मंडळी, अक्षरशः ही स्टोरी सांगत असताना कंठामधून नीट शब्दसुद्धा फुटत नाहीत. या प्रसंगामध्ये त्यांनी त्या मुलाला इतकं हाल हाल करून विचित्र पद्धतीनं मारलं. शिवाय त्यांची जी मुलगी होती त्याच मुलीचं त्या मुलावरती प्रेम होतं, त्यांनी एकमेकांना वचन दिलेलं होतं. आणि तरीही हे जे आई वडील आहेत किंवा हे जे बा वडिलांची जी प्रतिष्ठा आहे ती त्या लेकरांच्या जीवापेक्षा, स्वतःच्या मुलीच्या, त्या परक्या दुसऱ्या मुलाच्या त्या जीवापेक्षा सुद्धा एखाद्या कुटुंबाची प्रतिष्ठा मोठी असते का? नाही ना. मंडळी, सैराट नावाचा तुम्ही चित्रपट बघितला असेल, तोही चित्रपट अशाच प्रकारचा विचित्र, त्याचा शेवट कसा झाला हे आपण बघितलं पाहिजे. आणि हे जे चित्रपट होता सैराट, त्याच्यामधून सुद्धा हीच वास्तविकता दाखवली होती. या समाजाची वास जी काही आपण त्याला म्हणतो मानसिकता, तर ती मानसिकता त्यामध्ये त्या नागराज मंजुळे साहेबांनी मांडायचा प्रयत्न केलेला होता. मंडळी, अशाच प्रकारची ही जी स्टोरी आणि भूताचा बंगला म्हणून हैदराबादमध्ये आजही तो बंगला प्रसिद्ध आहे. बघा मंडळी, ह्या स्टोरीमधून सत्य जाणून घेण्यापेक्षा जास्त करून आपण याच्यामधून काहीतरी बोध घ्यायला शिकलं पाहिजे.
तर धन्यवाद मंडळी. ही स्टोरी कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. रामकृष्ण हरी.